नमस्कार मंडळी, मी मधुश्री, माझं यूट्यूब चॅनल Madhushree's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. आज मी तुम्हाला दाखवणार आहे लसुणी मेथी मटर मलाई. इथे मी छोट्या पानांची मेथी घेतलेली आहे, 2 गड्डी मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे 5-6 वेळा पाण्याने. आणि आता आपल्याला ती स्वच्छ धुवून घेतलेली मेथी बारीक चिरून घ्यायची आहे, तशीच अख्खी नाही टाकायची आहे आणि बारीक पानांचीच मेथी घ्यायची. त्याच्यामुळे मेथी मटर मलाई किंवा कोणतीही मेथीचा पदार्थ छान होतो. मोठ्या पानांची मेथी शक्यतो घ्यायची नाही. हे बघा, इथं मी ती मेथी व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता पुढचं साहित्य सांगते तुम्हाला. बघा, मेथी किती छान मिळालेली आहे मला बारीक पानांची. आता तुम्हाला साहित्य सांगते. इथे लसूण घेतलेला आहे, एक गड्डा लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला 2 गड्डे लसूण लागलेले आहे. इथे मी एक गड्डा लसूण, 3 मिरच्या आणि छोटासा आल्याचा तुकडा ह्याचा क्रश भरड करून घेतलेली आहे. तेल 3 पळी घेतलेला आहे. बेसन पीठ 3 चमचे घेतलेला आहे, त्या जो चमचा आहे त्या चमच्यानी. आणि मटार घेतलेले आहेत साधारण 1.5 वाटी. हे बघा, मटार मी उकळत्या पाण्यात घालून चिमूटभरपेक्षा सुद्धा कमी खायचा सोडा घातलेला आहे, त्यामुळे रंग छान येतो मटारला, आहे तसा हिरवा छान राहतो आणि मटार पटकन शिजतात. नंतर मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मटार. परत शिजून झाल्यावर मीठ घेतलेलं आहे, चवीप्रमाणे आपण घालायचं आहे. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, गार्लिक बटर घेतलेलं आहे अमूलचं मी. आता मसाल्यांमध्ये काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आणि सांगते. इथे मी जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा मोठा, छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे. हे बघा, परत सांगते, जिरे, ओवा, हिंग, हळद घेतलेला आहे छोटा अर्धा चमचा, एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा गरम मसाला पावडर आणि आमचूर पावडर घेतलेली आहे आणि गूळ घेतलेला आहे. आपल्याला हे एवढं साहित्य लागणार आहे. आता मी ते कढई तापवत ठेवलेली आहे. जे तेल आपण घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे बघा, बटर मी साधारण 1 चमचाभर घेतलेला आहे. तेलामध्येच बटर घालून घ्यायचं आहे. आता हे मेल्ट होऊन द्यायचं आहे. बटर मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि अगदी छोटा चमचा मी ओवा घेतलेला आहे, ओवा घालून घ्यायचा आहे. आता हे आपण एक जिरं तडतडेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे, आपण जो बारीक चिरून घेतलेला आहे ते लसूण लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि लसूण आपला झालेला आहे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे हे सुद्धा. हे बघा, आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात मिक्स, नंतर कांदा घालून घेऊयात आपण सगळा पूर्ण आणि मिक्स करून घेऊयात.
थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये, म्हणजे पटकन कांदा मऊ पडतो, शिजतो. आता मिक्स करून घेऊयात. आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटं कांदा परतवून घ्यायचा आहे. पिंक कलर येईपर्यंत कांदा, लसूण, मिरची वगैरे सगळं आपलं परतवून झालेलं आहे. आता सगळे मसाले एकदम घालून टाकायचे आहे, फक्त गूळ नंतर घालायचा आहे. आपण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता हे मी जे बेसन घेतलं होतं त्याच्यामध्ये मी जे आपण आलं लसूण आणि मिरचीचं वाटण केलं होतं त्याच भांड्यात पाणी घालून ते बेसनमध्ये घालून बेसन एकजीव करून त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकून ठेवलेला आहे. आता हे आपलं व्यवस्थित परतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे मी साधारण 1 वाटीभर. तेल येईपर्यंत सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय, पाणी पूर्ण आटवून घ्यायचंय. रंग बघा किती छान आलेला आहे, तेल पण व्यवस्थित वेगळं झालेलं आहे, तेल वेगळं सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला रंग बघा किती छान आला आहे. ह्याच्यामध्ये मेथी घालून घ्यायची आहे पूर्ण व्यवस्थित सगळी आणि मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मेथी घालून झाल्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण मेथी आणि आपण जो मसाला परतलेला आहे तो. आता ह्याच्यावर आपण ताट झाकून ठेवून द्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे सगळं मिळून 2 चमचे. आधी कांदा परतताना अर्धा चमचा आणि आता 1.5 चमचा. आता आपण हे मिक्स करून ह्याच्यावर ताट झाकून साधारण पाणी सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. इथं मी महत्त्वाचं साहित्य दाखवलं नव्हतं, काय म्हणतात त्याला, फ्रेश क्रीम अमूलचं साधारण 2 वाट्या भरून आपल्याला ते लागणार आहे. म्हणजे मी त्या पूर्ण फ्रेश क्रीम मधलं पाऊण वापरलेलं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पण पाणी घालून परत ह्याच्यामध्ये घालते आहे. हे परत झाकून ठेवूयात आपण. हे बघा पाणी व्यवस्थित सुटलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण हे केलं होतं बेसनचं हे ते घालून घ्यायचं आहे. मगाशी मी शिजवताना गूळ पण घातला होता, ते शूट करायचं राहून गेलेलं आहे. पाणी सुटलं कीच गूळ घालून घ्यायचं आहे. आता बेसन मिक्स करून झाल्यानंतर परत मी 1 बाउल पाणी घातलेलं आहे. आपल्याला अजून 1 बाउल पाणी लागणार आहे. म्हणजे जे मी वाडगं घेतलं होतं बेसन मिक्स करायला तसं नंतर परत 2 वाडगे मी पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आपल्याला हे ताट टाकून ताट झाकून वाफ काढून घ्यायची आहे. पीठ आपलं बेसन पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे बघा साधारण मी पुढे 5 मिनिटं हे सगळं व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. बेसन मेथी वगैरे सगळं एकत्र करून 5 मिनिटं व्यवस्थित वाफ काढल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की बेसन शिजलं आहे की नाही. हे बघा व्यवस्थित शिजलेलं आहे, रटरट रटरट शिजलं होतं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं परत पाणी घालून, म्हणजे ते घट्ट झालं होतं म्हणून परत मी साधारण अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मटर घालून घेऊयात.
व्यवस्थित रट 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 शिजून झाल्यानंतर हे बघा, एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीची लसुणी मेथी मटर मलाई खूप छान लागते. जनरली अशा पंजाबी भाज्या म्हणलं की आपण रोटी बरोबरच खातो, पण मला भाकरी बरोबर खूप आवडते. एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही. हे बघा, हे व्यवस्थित मी परत ताट काढून पण साधारण 5 मिनिटं झाकून हे 5 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे रट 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 असं. आता ह्याच्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये मटर घालायचे आहेत. परत थोडा वेळ ताट झाकून घ्यायचं आहे आणि नंतर मटर घालायचं आहे आपल्याला. हे बघा, मटर घालून मिक्स करून घेऊयात. परत ताट झाकून आपल्याला मटर बरोबर पण मटर, मेथी, बेसन सगळं व्यवस्थित 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. सगळं आपलं हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, व्यवस्थित मसाले सगळे मुरले गेलेले आहेत. आता मी ही जी बॉटल आहे ह्याची फ्रेश क्रीमची, ती साधारण पाऊण वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता, कमी जास्त घालू शकता किंवा घरात जर फ्रेश मलाई असेल तर ती पण वापरू शकता मिक्सरमधनं थोडीशी ब्लेंड करून. पण माझ्याकडे नव्हती म्हणून मग मी हे रेडीमेड आणून ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि परत 5 मिनिटं ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, आता व्यवस्थित आपली मेथी मटर मलाई झालेली आहे. लसुणी मेथी मटर मलाई खूप छान झाली होती, सगळ्यांनी आवडीने खाल्ली आणि मस्त एकदम लसणाचा वगैरे फ्लेवर इतका छान येत होता, एकदम रिच अशी झाली होती. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी ही सर्विंग बाउलमध्ये काढते. हे बघा किती छान दिसती आहे आणि जेवढी छान दिसती आहे त्याच्यापेक्षा चवीला एक नंबर भन्नाट झाली होती. नेहमी मी अशा प्रकारची मेथी मटर मलाई करते, सगळे घरात आवडीने खातात. तुम्ही पण एकदा नक्की ही माझ्या पद्धतीची लसुणी मेथी मटर मलाईची रेसिपी ट्राय करून बघा. तुम्ही ही भाकरीबरोबर खाऊ शकता, रोटीबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी ह्याच्यावरती थोडंसं गार्लिक बटर घातलेलं आहे, थोडंसं कोथिंबीर घातलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. बाय.